परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 डिसेंबर. परमात्मस्मरणात व्यवहार. ध्यान साधना ही साधकाला आत्मस्वरूपाचा प्रत्यय देऊ शकते. इथे साधक स्वरूपाशी साक्षात एकरूपता साधतो. ही अनुभूती आहे, कोणताही ओढून ताणून आणलेला भाव नाही. ध्यानातून खाली आल्यानंतर काही काळाने जेव्हा व्यवहार सुरू होतात, जेव्हा मन आपल्याकडे परत येते, तेव्हा परमात्म स्वरूपाशी साधलेली एकरूपता नाहीशी होते. बोधाची अवस्था टिकवून व्यवहार करणे हे साधकाच्या पक्षी अवघड होऊन जाते. प्रकृतिगत विचार डोके वर काढतात, संघर्षाचे प्रसंग येऊ शकतात. अशावेळी परमार्थ विचार बाजूला पडतो. याच्यातून मार्ग काढण्यासाठी संतांनी अनेक युक्त्या सांगितलेल्या आहेत. प्रथम सद्गुरुचरणी संपूर्ण शरणागत भाव ठेवावा. ते सर्वज्ञ सर्वशक्तिमान असे प्रभूच आहेत आणि मी अत्यंत अल्पजीव आहे अशा भावाने त्यांची पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती करावी. जशी गरुडाने श्री विष्णूंची, हनुमंताने प्रभू रामचंद्रांची केली, तसेच आपल्या सद्गुरूंचे व्यापक स्वरूप आठवून तेच सर्व जगताच्या रूपाने नटलेले आहेत असा भाव अंतःकरणात धरून सर्वांशी अत्यंत नम्रतेचे आचरण ठेवावे. काही वेळा प्रत्यक्षात वागताना जरी ते शक्य नसले तरी अंतरात मात्र विनम्र भावच असावा. साधना काळात कधीकधी तरल अंतःकरणाच्या अवस्थेत कुणी भेटू नये, बोलू नये असे वाटते, तेव्हा भगवद्भावाच्या त्या शांत अवस्थेत रमून राहावे. कधी अलिप्त भावाचा, साक्षी भावाचा अभ्यास करावा. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, धन सुत दारा असू दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती ते. सगळ्यांमध्ये प्रेमाने राहत असताना आपण कशात गुंतून जात नाही ना, याबाबत दक्ष राहावे.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली, घरावरी तेतुली आस्था नाही. अशा प्रकारे आपल्याजवळ असणाऱ्या सर्व ऐहिक गोष्टी आहेत की नाहीत इतकी अनासक्ती त्याबाबत असावी. प्रवासात एखाद्या प्रवाशाने 5 मिनिटांकरिता त्याच्या सामानाकडे लक्ष ठेवायला सांगावे तेव्हा आपण कसे साक्षीत्वाने त्या सामानाकडे पाहतो, तसेच आपले येथे काहीही नाही असा भाव संसाराच्या ठिकाणी ठेवता येतो. वैयक्तिक देहसंबंधित गोष्टींकडे सुद्धा अशा दृष्टीनेच पाहणे शक्य आहे. स्वतः हाताने काम करतो आहे, पण भाव असा की देह काम करतो आहे, अशा प्रकारे. याशिवाय आणखी एका भावाचा अभ्यास करता येतो की सर्व ठिकाणी एक परमात्माच भरून आहे अशा स्वरूपाचे चिंतन करणे. सर्व जीवसृष्टीत परमात्मा पाहण्याची दृष्टी आपण विकसित करू शकतो. तसेच नामस्मरणपूर्वक कर्म करावे. राम करता आहे अशा भावनेने राहावे. सर्व कर्मे ईश्वराप्रित्यर्थ करावीत किंवा भगवंत हेच फळ समजून करावीत. अशा प्रकारच्या साधनांचा अभ्यास करता करता साधक देहभावापासून अलिप्त होत जाऊन ईश्वरचरणी समरस होऊन जातो. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, असोनी संसारी घ्यावे आत्मसुख, तरीच सार्थक स्वामी म्हणे. सद्गुरु कृपेने आपल्याही आयुष्याचे सार्थक होवो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.